सन्माननीय शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आज जन्मदिवस इंदापूर शहरवासियांच्या शिवसेना यांच्या मार्फत या ठिकाणी आज साजरा केला जात आहे. अतिशय आनंद होतोय की इथं पेशंटला फळं वाटप, खाऊ वाटप करून हा आनंद साजरा केला जातोय. खरं सांगायचं म्हणलं तर उद्धव साहेबांचं कोरोनाच्या काळातलं काम हे खूप नावाजण्याजोगं काम आहे. मी स्वतः ऑक्सिजन सप्लायर आहे या हॉस्पिटलला. गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल माझ्याकडे 3 आहेत, परंतु त्या काळामध्ये ऑक्सिजन हेच प्रमुख औषध मानलं जात होतं. तर अतिशय व्यवस्थापन इतकं छान पद्धतीने उद्धव साहेबांनी त्या काळात केलं आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने या रुग्णांना एक जीवनदान देण्याचं काम उद्धव साहेबांच्या हातनं त्या काळात झालेलं आहे. त्यामुळं त्यांना नक्कीच उदंड आयुष्य हे लाभणारच आहे. परंतु आज इंदापूरकरांच्या वतीने जो फळं वाटप आणि खाऊ वाटप हा उपक्रम या ठिकाणी साजरा केला गेला तो अतिशय स्तुत्य आहे. तर सर्वांच्या वतीने मी पुन्हा एकदा उद्धव साहेबांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र.